नमस्ते बाळांनो, आज मी मेथी घासाची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी मेथी घास कवळा कवळा आणलेला आणि ही निबार असतो, अशी फुलं येते, त्याला तुम्हाला दाखवायसाठी आणलेला. हे मी भाजी नीट करून घेते असं मेथीसारखी. तर मेथी घासाची भाजी नीट करून झाली, आता मी दोन पाण्यात धुवून घेते. धुवून मी 2 मिनटं नितळायला ठेवते अशी, मी सुटसुटीत होती भाजी. तिला लागणार सामान थोडी मिरची पावडर आहे, मटकीची डाळ, शेंगदाण्याचं कुटं आबडधोबड कुठल्या चवीपुरतं मीठ आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या. आता मी बारीक करून घेते पाकळ्या. तळे भाजीतलं पाणी आता आपण डब्यात काढून घेऊ भाजी. कढई तापल्या, अर्धी पळी तेल टाकून घेऊया, फक्त अर्धी पळी टाकायचं. तेल तापलेलं आहे, आता आपण लसण लाल भाजून घेऊया तेलात. लसूण लाल झालं, आता भाजी टाकून घेऊया आपण. शेंगदाण्याचं कूट टाकू, डाळ टाकली, आता शेंगदाण्याचं कूट टाकू, थोडं मिरची पावडर टाकू आणि चवीपुरतं मीठ टाकूया. हलवून थोड्या वेळ झाकून घेऊया आपण. थोड्या वेळ झाकून घेऊया आपण 3 मिनिटात. मस्त भाजी शिजलेली, आता भाजी उतरून घेऊया आपण. मस्त छान झाली आहे मेथी घासाची भाजी. मेथीच्या भाजीपेक्षा सुद्धा सुंदर छान लागते भाजी चवीला.